हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी दीपाली, दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज बघा आमच्या इकडे कसा मुसळधार पाऊस चालू आहे आणि आत्ता वाजलेले आहे 6:30 आणि लाईट ही गेलेली आहे. आता मला करायचा आहे स्वयंपाक आणि पाऊस तर असा मुसळधार चालू झालेला आहे, काही सुचेना. चला आता बाहेरची तुम्हाला थोडीशी झलक दाखवते पाऊस कसा पडतोय तो. आणि ह्या वर्षी पावसाळा लवकरच सुरू झालेला आहे, मेपासूनच. मुलांच्या सुट्ट्याही संपलेल्या नाहीत तोपर्यंत पावसाळा चालू झालेला आहे. असं वाटतंय पावसाळा आहे की उन्हाळा हे समजत नाही. आणि असं कधीही होत नाही की उन्हाळ्यात पाऊस येतो, परंतु ह्या वर्षी असं वेगळंच झालेलं आहे, त्यामुळे वाटतं पावसाळाच आहे. बघा कसला मुसळधार पाऊस झालेला आहे. आणि अजूनही थोडी झिमझिम चालूच आहे पावसाची. झाडांना सुद्धा जास्त पाणी झाल्यामुळे झाडांचा कलर असा पिवळसर झालेला आहे. पाणी फाटत नाहीये कुंडीतून आणि सुकतही नाही मातीतून पाणी, पूर्ण सतत ओलंच राहतंय ते. आणि सर्वच भागात असा पाऊस चालू आहे आता सध्या तरी. असं नाही की एकाच भागात, सगळीकडेच पाऊस चालू आहे. उन्हाळ्यातच पावसाचं वातावरण झालेलं आहे आता. आणि ह्या व्हिडिओलाच मी 2 क्लिप्स ॲड केलेल्या आहेत 2 दिवसांच्या, छोटे छोटे पार्ट जोडलेले आहेत. हा 3 दिवसाचा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये पुढे मी जोडलेला आहे याच व्हिडिओला. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि शेतामध्येही काही माळवं राहिलेलं नाही लोकांचं, पावसामुळे पाणी जिरत नाही शेतातलं, त्यामुळे पालेभाज्याही वगैरे सुद्धा खराब होतात जास्त पावसामुळे पण. त्यामुळे बाजारामध्ये सुद्धा पालेभाज्या जास्त प्रमाणात येत नाहीत, कारण कोणाच्याही शेतामध्ये आता सध्याला पालेभाज्याच नाही आहेत आणि ज्यांच्या आहेत त्यांच्याही खराब झालेल्या आहेत, पिवळसर पडलेल्या आहेत त्या पाण्यामुळे. आणि हा आहे रविवारचा दिवस. या दिवशी मी शॉपमधील थोडे शूट केलेले आहे. या दिवशी लग्नाची तारीख होती.
चला म्हणलं वेगळं काहीतरी म्हणून थोडंसं शूट केलेलं आहे, तुमच्यावर शेअर केलेलं आहे. आणि एकाच कस्टमरने 2 लग्नासाठी गिफ्ट घेतलेले आहेत आणि 3000ची ही गिफ्ट आहेत दोन्ही मिळून एकाच कस्टमरने घेतलेले आहेत. एकामध्ये आहे शिवाजी महाराजांचे फ्रेम व अहिल्या मातांचे फ्रेम आहेत मोठ्या उभ्या साईजमध्ये. आणि ह्यानंतर मी आलेले आहे घरी आणि आत्ता वाजलेले आहेत 6:30 7 वाजल्या आणि थोडंसं मी बाहेर बसलेले आहे. आत्ताच आलेले आहे 5 मिनटं. तर चला म्हणलं थोडंसं घरी पण आलेल्याचा व्हिडिओ शूट करावा, तर बसले आहे मी असंच आपले 5 मिनटं. अनुष्काची वाट बघते, अनुष्का येते.
तात्या कळी का तोडताय?
आणि हा व्हिडिओ आहे ज्या दिवशी आम्ही गावाला जाणार होतो त्या दिवशीचा आहे.
आणि बांधताय का?
त्या दिवशी पण सकाळी मी शेतामध्ये गेलेले होते, का तर आज शॉप उघडायचं नव्हतं म्हणून सकाळीच शेतामध्ये गेलेलो आहे आम्ही.
हा. हा.
आणि इथं ती अनुष्का तिच्या बाबांना आम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारले, तुम्ही असं का करताय म्हणून. आता म्हणलं सकाळी शॉप उघडलं नाही तर शेतात थोडा वेळ जाऊन यावं, 1-2 तास तरी.
हम्म.
कळी पण भरपूर झालते शेतामध्ये, मग कळी तोडली आम्ही सर्वांनी मिळून. आणि त्यानंतर शेतातून आल्यानंतर औषध पण मारायचं होतं, कळी तोडल्यानंतर औषध वगैरे मारलं आणि आम्ही आता जाणार आहोत माहेरी माझ्या. तर पुढं मी व्हिडिओ जोडलेला आहे, तिकडेही गेलेली मी शेअर केलेला आहे. एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण छोट्या छोट्या क्लिप शेअर केलेल्या आहेत जोडून. आणि जास्तही व्हिडिओ मोठा होईल यासाठी जास्त वेळाचं मी शेअर केलेलं नाही, छोटे छोटेच क्लिप केलेले आहेत. आणि पावसाच्या अशा वातावरणात शेतामध्ये गेल्यावर पण एकदम इतकं फ्रेश छान वाटतं ना, असं घरीच वाटत नाही, खूप असं मन रमून जाते शेतात पण. कामही करायला खूप मूड येतो. अनुष्काने कॅमेरा पकडलेला आहे. आता अनुष्काला ही सुट्टी आहे. अनुष्काचे आता 10वीचे क्लास होते चालू, त्यांना आता सुट्टी दिलेली आहे 8 दिवस, क्लासलाही सुट्टी आहे. त्यामुळे अनुष्का म्हणते चल मी पण तुझ्याबरोबर शेतात येते. मग ती पण आलेली होती माझ्याबरोबर.
का बंद आता?
तर मग ती शूट करत आहे आणि विचारत आहे हे का करताय ते का करताय.
एक मिनिट.
आणि हा व्हिडिओ आहे माझ्या माहेरी गेल्यानंतरचा, त्याच दिवशीचा आहे हा व्हिडिओ. आणि इथे पहा, एक आहे शाकाहारी आणि एक आहे मांसाहारी. आणि इथं कसं चाललंय बाहेर तर एकदम पाऊस मुसळधार होतोय. इथं पण पाऊस चालूच आहे, चिकचिक चिकचिक, ऊनही पडत नाही आणि असं बाहेर पण सुकलेलं नाही आहे. कपडे वगैरे पण घरातच टाकलेले आहेत, त्यामुळे वादळीचं वातावरण आहे. आणि आमचे सर्वांचे जेवण झालेले आहेत. ह्या दोघी मागं राहिलेल्या आहेत, मग यांचं जेवण चाललेलं आहे. आणि माझं जेवण झालेलं आहे. मी आता जेवण करून आवरायच्या तयारीला लागलेली आहे आणि ह्या दोघी राहिलेल्या आहेत, मग ह्यांचं जेवण चाललेलं आहे पाठीमागून. आता बाकीच्यांचे सगळ्यांचे जेवण झालेले आहेत.
चिचू.
इथं अनुष्का त्याच्या मामाच्या मुलाला खेळवत आहे आणि बघा कशी खेळवते आहे.
पिले ए पिलो. आता बघा कशी खेळतात ही, दिसते का तुम्हाला? हो का, ही मामाचा मोठा पिलू आणि ही माझा भाऊ, ही पण माझा भाऊ. बघा कशी बॅट बॉल खेळतात. हो यो कसला बॉल मारलाय, अयो गाडीलाच. आणि हिथं आमचा पिलू बघा कसा दिसतोय. अरे पालटा झाला हा, हे बघा. हा.
राहिले तरी असं मन भरत नाही, वाटतं अजून थोडा वेळ थांबव, अजून थोडा वेळ थांबव, असं करून. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.